हे ब्रेड, हे चाट मसाला, ह्याच्यात काळं मीठ वगैरे ते मिरे ते टाकून केलं. हे बटर, हे चीज, बटाटे, शिमला मिरची, कांदे, ककडी आणि टमाटर. आता याचं करायचं काय काय करायचं का सँडविच, जे मला येत नाही.
सँडविच.
ही <laughs> ही चटणी आहे ना, तर ही हिरवी झाली नाही तर ही पांढरी झाली का मग ही, कारण त्यात डाळवं जास्त झाला.
कुठली बघू? नाही तुझी
<laughs> तर अशा पद्धतीचं असतंय.
सेंट छान आहे.
हां, पण हे असं पद्धतीनं करायचं आहे. कधी माझ्या बापा पड्यानं खाल्लं नाही, पण ह्या लेकराला करून द्यावं लागत आहे. मटण माशात खुश होतं माणूस. तर मला येत नाही ग, काय सांगा,
हम्म. येत नाही तर मग
काय करावं, ह्या लेकरांमुळं द्यावं लागत आहे करून. काही बी काढीत येत हे मास्तर. तर आमच्या टायमाला तर काय नव्हतं काय माय असं
काय छावा पिच्चर बघायला?
काही काढायला लागलेत ना. आता ह्याच्यात हे टाकायचं, बटाटे हे लावून टाकायचं.
कांदा.
नंतर याच्यावर हां
हम्म.
हे कांदा टाकायचा. नंतर याच्यावर पण हे टाकायचं. नंतर याच्यावर हे
नाही. हम्म.
मला येत नाही बरं का, मला जसं येत आहे मी तसं करून द्यावं लागले. हो, अंगापेक्षा बोंगा कुठं चालला सोंगा हाय हे.
सोंगा पोंगा.
आता त्याच्यावर टमाटर टाकायचे का?
हम्म.
नाही खा वाटलं तर वापस आण त्या बापाला खाऊ घाले.
आहे का
त्याच्यानंतर सिक्रेट मसाला.
सिक्रेट मसाला,
सिगरेट वाटतं?
त्याच्यानंतर काकडी.
नंतर
बस.
याच्यावर ठेवायचं आहे ना.
हम्म. अ,
शिमला मिरची राहिली. बरं, काय बाबा हे येत नाही.
बस बस. चीज.
थांबा थांब, इतकं
नाही देत आहे.
मी मीठ भरत्या.
गॅस इकडं कसा कर केला?
हे काय मला येत नाही बरं का, ह्या पोरीमुळं करावं लागतंय. आता हे एकावर एक किती मांडले की मग हे तीन चार एवढे न्यायचेत म्हणा.
हा.
हां.
दोन द्यायचे मला.
किती?
दोन फक्त.
बर, लय अवघड आहे मायल्या करायचं ते. चला ठीक आहे.